किती जण आहे तुम्ही? पाच जण आहे का? मग हे हजार हजार किंवा पाच पाचशे रुपये देतात. वीस तारखेला मुंबईला आमचे तर आता म्हशी घेऊन निघले, ट्रॅक्टर घेऊन निघले, बरं बरं म्हशीवर निघलेत लोक, तरी मुंबईला समाज बांधव येणार आणि येणारच. आता आमची ती इच्छा आहे, तुम्ही त्यांचा अंत पाहू नका. ते आमरण उपोषणाला बसले तर ते कोणाच्याच बापाचं ऐकत नाही. आता समजा मी माझा एक जे सी बी असतो, माझी एक इच्छा काय, मी माझ्या जे सी बीमध्ये फुल फुलं भरून आणतो आणि त्या जरांगे पाटलावर माझ्या जे सी बीतून आणि माझे फुलं पडले पाहिजे ही भावना असते, म्हणून ते दोन दोनशे चार चारशे जे सी बी असते. अहो जाऊ द्या आता, काय काही काही एखादे आमच्यातले खंडोजी खोपडे असते, तर त्याचे दोन अर्थ कोणते, येऊ द्यायची वेळ पडणार नाही म्हणजे घेऊन येतात का? दादाने क्लिअर सांगितलेलं आहे, एकोणीस तारखेच्या रात्रीपर्यंत जर ते आले तर ठीक, वीस तारखेला मुंबईला आमचे तर आता म्हशी घेऊन निघले, ट्रॅक्टर घेऊन निघले, बरं बरं म्हशीवर निघलेत लोक. म्हणजे आता आमचा समाज बांधवाला कोणी रोखू शकत नाही. वीस तारखेला जर ते निघाले, तुम्ही कितीही जरी चॉकलेट घेऊन आले तरी मुंबईला समाज बांधव येणार आणि येणारच. तुम्हाला एकोणीस तारखेपर्यंत जर यायचं असेल तर तुम्हाला आता टाईम पिरियड तर दादा देत नसते दा आणि ते शेवटी दादाचा निर्णय, टाईम पिरियड दादा देऊ शकत नाही, तुम्हाला आरक्षणच घेऊन यायचं आहे. आणि ते जर आमरण उपोषणाला बसले, आता आमची ती इच्छा आहे, तुम्ही त्यांचा अंत पाहू नका. ते आमरण उपोषणाला बसले तर ते कोणाच्याच बापाचं ऐकत नाही.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या आता राज्यामध्ये रेकॉर्ड तोड सभा झाल्यात, जे सी बी आल्यात, हेलिकॉप्टर आले, म्हणजे सगळे रेकॉर्ड तुटलेले आहेत. मग कुठंतरी लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोणतरी अदृश्य शक्तीचा हात आहे, ती अदृश्य शक्ती आहे का?
आता तुम्ही जे हे बघितले जे सी बी, तुम्ही जे सी बीचा उल्लेख केला, किती होते साहेब? दोनशे चारशे जे सी बी. आज तो तालुका आहे समजा, प्रत्येक गावात एक जे सी बी असतो. आता समजा मी आहे, माझा एक जे सी बी असतो, माझी एक इच्छा काय, मी माझ्या जे सी बीमध्ये फुल फुलं भरून आणतो. ते आयोजकांनी केले साहेब. मला एक समाधान आहे की माझ्या जे सी बीतून माझ्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजनंतर जर समाजाला न्याय दिला असेल तर त्या जरांगे पाटलांनी दिला, आणि त्या जरांगे पाटलावर माझ्या जे सी बीतून आणि माझे फुलं पडले पाहिजे ही भावना असते, म्हणून ते दोन दोनशे चार चारशे जे सी बी असते. आयोजक नाही करीत, आयोजक तुम्ही बघा ना, मग आयोजकांनी केलं असतं तर खुर्च्या असतात बसायला. अहो मग ढेकळात बसतात लोक, मातीत बसतात. अहो हे जे सभा ठेवतात ना, हे खुर्च्या आणतात, गाड्या देते, जेऊ घालते, जाताना टप्पा टप्पा देते, सगळ्या गोष्टी देते, तरी बी पब्लिक येत नाही. आणि पुन्हा हजार हजार रुपये, आणि त्यांचे भांडणं होते, डोके फोडाफोडी होते. अरे मला पाचशेच दिले, मला तसं हजार रुपयात ठरवलं होतं, म्हणजे हे. पण आमचा जो माणूस आहे, आता पहिले काय होत होतं, की पाचशे हजार रुपये दिले इलेक्शनच्या वेळेस, म्हणजे तुम्हाला पाच वर्ष कोणी ढुंकून पाहत नव्हतं, पण किती जण आहे तुम्ही, पाच जण आहे का, मग हे हजार हजार किंवा पाच पाचशे रुपये देत होते. अहो दोन दोन चार चार हजार रुपये खर्चून प्रत्येक समाज बांधव आज त्यांच्या सभा ऐकण्यासाठी येतो, हो, मातीत बसतो, घरच्या भाकरी घेऊन चार लोकांच्या सोबत घेऊन येतो, म्हणजे कोणी उपाशी असलं तर इतकं त्या दादांनी आमच्या म्हणजे समाजाला वळण लावलेलं आहे. आज कुठल्याही समाजकार्यात आमचा समाज बांधव धावून जातो. आज एवढ्या ज्या आत्महत्या होते, नैराश्यात गेलेले तरुण मनोज दादामुळे आत्महत्या रोखल्या गेलेल्या आहे. आज त्यांच्या परिवाराला म्हणजे सगळे येतात बरं का, एखाद्यानं आत्महत्या केली तर सगळे येतात, तेरा दिवस रडतेत, चांगलं रडते गळा काढून, पण कोणी एक रुपया आणून देत नाही, रडून चालल्या जातात. त्यावेळेला म्हणजे मनोज दादा लगेच सगळ्या समाज बांधवाला सांगितलेले की आपल्या समाजातले सगळ्यांनी वर्गणी जमा करून त्या परिवाराला कधीच कमी पडणार नाही याची काळजी घ्यायचं. आणि तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो, जे नैराश्यात गेलेले बाबा हो, आपण आज आजपर्यंत पन्नास साठ सत्तर वर्ष आपण वेळ काढला, थोडा दम धरा, जरांगे पाटलावर भरोसा ठेवा, समाजाला शंभर टक्के न्याय मिळणार आहे. जर तुम्ही असे गांडूसारखे जर आत्महत्या करून मेले तर तुमचे पोरं ते तुमचे जे फोटो ते वर्ष श्राद्धाला काढतील ना, ते फेकून देतील पोटमाळ्यावर, ते म्हणतील हे मध्येच चाललं गेलं. तुम्ही ठपका लावून घ्या नका, आरक्षण तर मिळणारच आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार व्हा. हा इतिहास तुम्हाला पुन्हा पाहायला भेटणार नाही. परिवारासहित राहून हा क्षण अनुभवा.
आता जी अदृश्य शक्ती बोलली जाते ती मराठा समाजाचीच आहे आणि मराठाच एकवट होऊन मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं एक शक्ती घेऊन उभा राहिला आहे.
मराठा समाज बांधव पूर्ण ताकदीनिशी नव्याण्णव टक्के समाज बांधव. अहो जाऊ द्या आता, काय काही काही एखादे आमच्यातले खंडोजी खोपडे असते, म्हणजे ते विरोधात गेले, पण त्यांच्या बायका आणि पोरं आहे का, त्यांच्या आया सगळे म्हणते तू जरांगे पाटलाच्या याला गेला नाही, स्टेटस ठेव जरांगे पाटला, तू त्यांच्या एक त्यांच्या ह्या योगदानामध्ये तुझं सहकार्य पाहिजे, त्याला ते हे करतात. विरोधात तुम्ही बघा ना, विरोधात कोणीच नाही जाऊ शकत, कारण आज प आमचा पूर्ण परिवार. पण एक हे राव, आमच्या आया बहिणी कधी रोडवर आल्या नाही, पण आज आमच्यावर ही जी सरकारनं वेळ आणली ना, आमच्या माता भगिनी रो रोडवर येऊन आरक्षणासाठी हे करते. तुम्ही सरकार कृपया तुम्ही हे बघा. आज आमची तुम्ही ग्रामीण भागात जाऊन परिस्थिती बघा. आत्ता एक मागं आत्महत्या झाली होती सर, आम्ही गेलो होतो, हे कुबेर गेवराई म्हणून गाव आहे, तर त्या व्यक्तीने, त्या मुलाने मनोज दादा जरांगे सतरा दिवसाचं जे आमरण उपोषण चालू होतं आणि त्यांचा हात थरथर कापत होता, तर ते बघून त्याच्या भावना तीव्र झाल्या सर, आणि त्याने पट पेट्रोल पंपावरून एक बाटली विकत घेतली पेट्रोलची आणि अंगावर ओतून एक मराठा लाख मराठा, मनोज दादाला काही होऊ नये याची काळजी घ्या. हॉस्पिटलमध्ये गेल्यावरही त्याच्या त्या घोषणा त्याची. आणि मग ज्या वेळेला आम्ही त्याच्या परिवाराला भेटायला गेलो सर, तर त्यांनी आत्महत्या करताना स्वतःचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि बँक पासबुक जाळलं होतं. का माहिती का? की माझ्या मी गेल्यानंतर म्हणजे कोणाला काही भेटू नये. आणि आम्ही त्यांच्या घरची परिस्थिती पाहिली. मनोज दादाही स्वतः आले होते. त्यांच्या त्याच्या वडिलाला इतका हायपर दमा आहे की एक दहा फूट बी चालला तर दोन वेळेस बसत होते. मोठा भाऊ होता, तो मतिमंद होता. जमीन अर्धा म्हणजे एक गुंठा बी नव्हती जमीन. पण त्या गावात परिस्थिती मी बघितली की सगळ्यात मोठा शेतकरी पाच एकरवाला, सगळ्यात मोठा शेतकरी, आणि तसे चार पाचच शेतकरी पाच एकरवाले. आज हे म्हणतात ना आमच्यावर ठपके ठेवते, म्हणजे तिथं सगळे एक आणि दोन एकरवाले होते. हे जे म्हणते ना मराठी सदने अमुक आहे तमुक आहे, अहो साहेब नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के समाज गरीब आहे. ते पॉईंट हे जे मोठमोठाले नेते भीते म्हणतात ना, ते यांची तर दादा आता हे सोय होईन दोन हजार चोवीसला समाज बांधव बघतीलच काय करायचं. पण आमच्या तुम्ही ग्रामीण भागात जाऊन प्रतिक्रिया बघा साहेब. हे समिती जे आयोगाचे कमिट्या वगैरे येतील ना, यांनी जाऊन आमचे घरं बघा साहेब, सारवले अजून सारवलेले घर आहे, घराला प्लास्टर नाही, घरात आमच्या कॉट नाही आहे. म्हणजे इतकी भयावह परिस्थिती. आमचे पोरं सालाना जायला लागले हो, काय सांगा तुम्हाला. कॅज्युअलमध्ये कामं करायला लागले, नैराश्यात जाऊन आत्महत्या करायला. किती प्रश्न आहे आमच्या प्र समाजासमोर. मनोज दादा इथून जे आम्ही वीस तारखेला निघणार आहे, वीस तारखेच्या आत तर दादांना खात्री आहे, कारण हे जे मातब्बर मातब्बर मंत्री आहेत हे म्हणतायत की तुम्हाला मुंबईला येऊ द्यायची वेळ पडणार नाही. मग आता त्याच्यात दोन अर्थ कोणते? येऊ द्यायची वेळ पडणार नाही म्हणजे घेऊन येतात का, किंवा मग काही दडपण्याचा प्रयत्न आहे का? ते दोन अर्थ त्यांचे. पण माझ्या दादाला तीच अपेक्षा आहे की हे एक वीस तारखेच्या आत घेऊन येतील. नाही येऊ दिले, दादा तर निघणार आहे. तिथं गेल्यावरही जे त्यांनी मैदान चॉईस केलेलं आहे, जिथं बसायचं आहे त्यांना, त्या मैदानावरती बसणार आहे आणि शांततेतच होणार आहे. कोणीही कायदा हातात घेणार नाही. आणि तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही एवढं म्हणजे आम आमच्यासारख्यांना प्रतिक्रिया विचारल्या सर्वसामान्य यांना, तर साहेब तुमच्या माध्यमातून सांगतो, आमच्या सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्माच्या समाज बांधवाला, आपण सगळे एक आहे. आपण गावात तुम्ही गाव खेड्यात जाऊन बघा, कुठंही जातीवाद नाही आहे. आपला जातीवाद करू नका. आणि आमच्या मराठा समाज बांधवांना सांगतो, भावना तीव्र करू नका. मनोज दादा एकटा माणूस अकेलाही काफी आहे. ह्या पूर्ण चळवळीला एकटा माणूस काफी आहे. तुम्ही कुणीही स्वतःचं शहाणपणा आणि डोकं लावू नका. फक्त मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे छातीचा कोट करून उभे राहा. बस, तो माणूस सगळ्यांना जेरीस आणतो. कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही, कोणाच्या भडकाऊ भाषणाला विरोध करायचा नाही, जाळपोळ करायचा नाही, रस्ता रोको नाही करायचा, आंदोलन नाही करायचं. फक्त वीस जानेवारीला मुंबईच्या वारीमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं.